Abdul Sattar यांनी मी पुन्हा येईनची घोषणा केली आहे. 2.5 वर्षांनंतर मंत्रिमंडळामध्ये पुनरागमनाची आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. विश्वास आहे तोपर्यंत शिंदेसोबत राहणार असल्याचं सुद्धा त्यांनी एक विधान केलेलं आहे. अब्दुल सत्तार यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन केलं आणि त्यावेळी त्यांनी हे विधान केलेलं आहे. सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन झालं आणि त्या भाषणादरम्यान अब्दुल सत्तार यांनी मी पुन्हा येईनची घोषणा केली आहे.
शिवाजी महाराज की
आजच्या
अब्दुल सत्तार तुम आगे बढ़ो.
पुढच्या वेळेस काय होईल 2.5 वर्षानंतर हेही आज सांगता येणार नाही, कारण की राजकारणामध्ये कधीही त्या गोष्टी पुऱ्या होत नाही जे आश्वासन दिल्या जातात. मलाही त्याची जाणीव आहे. आमच्या नेत्यांनी सर्वांना सांगितलं की 2.5 वर्ष हे राहतील, 2.5 वर्ष ते राहतील. आता 2.5 वर्ष तुम्हालाही थांबावं लागेल अनेकांना, परंतु मी काम करायला कुठं कमी पडणार नाही आणि मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल.
Zee 24 taas.